नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य म्हणून आपण कडाकणी बनवतो, पण बऱ्याचदा ती जास्त तेलकट होते किंवा खूप जास्त कडक होते. तर आज आपण अगदी खमंग अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत अगदी कमी तेलकट कडाकणी बनवणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की पहा. नमस्कार, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप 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 स्वागत. नवरात्रीत संपूर्ण महाराष्ट्रात हा प्रकार बनवला जातो. कडाकणी ही संपूर्ण महाराष्ट्रात बनवली जातात. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. कोणी गव्हाच्या आणि डाळीच्या पिठाच्या कडाकण्या बनवतं तर कोणी मैद्याच्या बनवतं. आज आपण बनवणार आहोत मैद्याच्या कडाकण्या. मी दोन वाट्या, घरातली कोणतीही वाटी तुम्ही एक मोजण्यासाठी किंवा मापासाठी घेऊ शकता. मी दोन ते अडीच वाट्या ड आपले मैदा घेतला आहे. तो खूप छानपैकी असं स्वच्छ असा चाळून घेतला होता, कारण की त्यात कुठं तर जाळी वगैरे असते, म्हणून मैदा कधीही केव्हाही अगदी चाळूनच घ्यायचा, नाहीतर त्याच्या ज्या गुटळ्या गुटळ्या राहतात त्याच्यामुळं आपला पदार्थ म्हणजे खराब होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे आपला पदार्थ चविष्ट होत नाही किंवा त्यात ज्या गाठी असतात मैद्याच्या त्या व्यवस्थित फुटत नाहीत. म्हणून केव्हाही मैदा चाळूनच घ्या. आपण दोन वाट्या मैदा घेतला होता, त्याच्यात आपण अर्धी पाऊण वाटी आपला रवा घेतला आहे. रवा कशासाठी घालायचा? फक्त मैद्याच्या कडाकण्या पुढं सरकत नाहीत किंवा पटकन लांब होत नाहीत, मोठ्या होत नाहीत, म्हणून थोडाफार रवा घालायचा. रवा घातला की मैद्याची कडाकणी पटकन पुढं सरकते आणि आपल्याला लाटतानाही खूप त्रास होत नाही. फक्त जर आपण मैद्याची कडाकणी केली तर आपल्याला लाटताना खूप त्रास होतो, पटकन ती पुढे सरकत नाही, म्हणून थोड्याफार प्रमाणात रवा हा नक्की घालायचा. आपण एक भरपूर चमचा मोठा असा वेलची पूड घातली होती. वेलची पुडीमुळे खूप छान आणि खूप चविष्ट असा हा पदार्थ होतो. मी आपले जे पोह्याचे चमचे असतात ना, ते पाच चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून यात घातलं आहे मोहन म्हणून. अशा प्रकारे जर आपण मोहन घातलं तर आपला पदार्थ अगदी खुसखुशीत कुरकुरीत असा छानपैकी होतो आणि तेलकटही अति प्रमाणात होत नाही. केव्हाही आपला पदार्थ कधी फसतो, ज्यावेळी आपल्याकडून तेलाचं मोहन जास्त प्रमाणात पडतं त्यावेळी आपला पदार्थ जास्त तेलकट होतो. हा माझा अनुभव आहे. माझी चकली ही ज्यावेळी जास्त प्रमाणात तेल पडतं त्यावेळी ती तेलकट होण्याची खूप शक्यता असते दाट. त्यामुळं मी तेल अगदी मापून मोजूनच घालते, मोजून मापूनच घालते, कधीही असे अंदाजे वापरत नाही. आता जे आपण तेल टाकलं आहे ते मस्तपैकी आपल्या या मैद्याला आणि रव्याला चोळून घ्यायचं. अगदी छान प्रकारे असं व्यवस्थित सगळीकडे सगळ्या रव्याला हे आपलं मोहन छानपैकी असं लागलं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं तुम्ही सगळं मोहन जे आहे आपलं अगदी त्या मैद्याला आणि रव्याला चोळून घ्या. असा हा जो गोळा झाला आहे, असा हा लाडू झाला आहे, अशा आपल्या मैद्याचा आणि रव्याचा हा लाडू झाला पाहिजे. म्हणजे आपलं मोहन अगदी छान प्रकारे व्यवस्थित लागलं आहे असं समजायचं.
आणि यात आपण चिमूटभर मीठही टाकलं होतं. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव अजून वाढते, म्हणून चिमूटभर मीठ. आता आपण ही साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती. आपण दोन वाट्या मैदा, अर्धी वाटी रवा याच्यासाठी पूर्ण जी वाटी आपण मापाला घेतली होती तीच वाटी भरलेली गच्च पूर्ण वाटी आपण पिठी साखर टाकली आहे. ते आपण घरची साखर होती ती मिक्सरला बारीक करून घेतली होती आणि ती या रव्यात अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करायची. काही काही महिला काय करतात, पाण्यात साखर आधी विरघळून घेतात आणि नंतर यात टाकतात. तसं न करता असंही केलं तरी खूप छान प्रकारे व्यवस्थित आपली साखर या मैद्याला आणि रव्याला लागते. तशा प्रकारे जर आपण केलं तर आपलं पीठ जरा थोडंफार घट्ट होण्याची जरा शक्यता असते, म्हणून आपण अशा प्रकारे सारे ब साखर बारीक करून घेतलेली घातली तरीही चालतं. आता छानपैकी आपण थोडं थोडं पाणी घालत आपण आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आपण जास्त प्रमाणात पाणी वापरायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होण्याची फार मोठी शक्यता असते. खूप छान असं अगदी कमी कमी थोडं थोडं पाणी भरून आपण ओतून आपण हे पीठ अगदी छान प्रकारे मळून घेणार मळून घेणार आहोत. ज्यावेळी आपण पीठ मळतो त्यावेळी थोडंसं पातळ झालं तरीही चालेल, काही हरकत नाही, कारण जो आपला रवा असतो तो पाणी पूर्ण शोषून घेतो. त्यामुळं जरी आपलं पीठ पातळ झालं तरी एक तासभर जर आपण भिजत ठेवलं ते तर अजिबात ते पातळ होत नाही, कारण त्यातलं सर्व पाणी आपला रवा शोषून घेतो. मी जास्त काही घट्ट मळलेलं नाही आहे, फक्त एक मध्यम आकाराचा गोळा केला आहे आणि तो एक तासभर आता छानपैकी भिजत घेणार आहे, ठेवला आहे सॉरी. अशा प्रकारे दुसऱ्यांदाही मी थोडंसं पीठ मळून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर याची खूप छानपैकी गोळा करून घेतला आहे छोटासा. आणि ह्या एकदम दहा बारा कडाकण्या मी लाटून ठेवल्या होत्या, त्या तुम्ही पाहू शकता. आता आपण छानपैकी कढईत तेल गरम करत ठेवलं आहे. आपलं तेल गरम करत झालं की आता ही आपण तळतोय ती फणी. तुमच्याकडं असं असतं का हो, म्हणजे देवीला फणी, पुन्हा आपली वेणी, जोडवी, टिकली अशा प्रकारचे वेगवेगळे, हे बघा ही वेणी आमच्या देवीची बनवता का तुम्ही अशा प्रकारचं, हे मला कमेंट करून नक्की सांगा. दरवर्षी आम्हाला अशा पद्धतीचं हे देवीसाठी बनवावं लागतं. खाऊचं पान, एक वेणी घालायसाठी कंगवा थोडक्यात म्हणा, एक वेणी, पुन्हा जोडवी, टिकली, हे सगळं छानपैकी आम्हाला आमच्या देवीच्या प्रसादासाठी, देवीच्या ह्याच्यासाठी हे आम्हाला बनवावं लागतं. पद्धतच आहे आमच्याकडे ही अशा पद्धतीचं बनवायचं. तुम्ही बनवता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता थोड्याफार प्रमाणात आपण एक दोन दोन तीन तीन कडाकणी तेलात, कडक तेलात टाकून तळून घेणार आहोत. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. अगदी जास्तीचं काही तेल मी वापरलेलं नाही, अगदी कमी तेलातच ह्या तळून घेतलेत. ह्या बघा कुठेही तेलकट झालेल्या नाही आहेत, पाहू शकता तुम्ही.
अशा प्रकारे अशा पद्धतीनं जर तुम्ही कडाकण्या केल्या तर खूप छान आणि खूप टेस्टी अशा होतात. पाहू शकता कुठेही तुम्हाला कुठल्याच कडाकणीला तेल दिसणारच नाही. खूप छान अशी ही कडाकणी होते. तुम्ही कसली कडाकणी बनवली हे कमेंट करून मला नक्की सांगा. कसली म्हणजे गव्हाच्या पिठाची बनवली का मैद्याची बनवली. गव्हाच्या पिठाची आणि डाळीचीही कडाकणी खूप छान आणि खूप चविष्ट लागतात. तुम्ही तोही प्रकार एकदा करून नक्की बघा. खरं सांगायचं म्हटलं तर मैद्यापेक्षा पारंपरिक पद्धतीची कडाकणी ती म्हणजे आपली गव्हाच्या पिठाची आणि डाळीच्या पिठाची. अगदी थोडक्यात आणि थोडक्या थोड्या वेळातच मी तुम्हाला ती सांगते पद्धत कशी आहे ती. जर आपण आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर एक वाटी आपण डाळीचं पीठ घ्यायचं. तेही घरच्या डाळीचं घेतलं तरी चालेल, विकतचं घेतलं तरीही चालेल. आणि त्याच्यात आपण वेलची घालायची आणि जो गूळ असतो एक वाटी, म्हणजे आपण जर तीन वाट्या हे पीठ घेतलं तर दीड वाटी आपण गूळ चिरलेला घ्यायचा. तो गूळ अगदी व्यवस्थितरित्या आपल्या पाण्यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचा आणि त्या पिठामध्ये आपण तो मिक्स करायचा. त्यात आपण वेलची पूड टाकायची, त्याच्या अगोदर आपण मोहनही टाकायचं. जसं आपण या पिठात टाकलं तसंच त्या पिठातही टाकायचं आणि वेलची पूड टाकायची, छानपैकी ते चोळून घ्यायचं व्यवस्थित तेल. त्याच्यानंतर आपलं हे गुळाचं पाणी त्यात मिक्स करायचं. फक्त एवढंच की ती ते पीठ पातळ करायचं नाही, कारण ते गुळामुळं डाळीच्या पिठामुळं ऑलरेडी पातळ झाल्यासारखं होतं, त्यामुळे ते काही जास्त पातळ करायची गरज नसते. नाहीतर त्याचं काय होतं, त्यात आपण रवा वगैरे काही टाकत नाही आणि जर ते पीठ आपल्याकडनं पातळ झालं तर मग त्याचे कडाकणे लाटायला आपल्याला थोडाफार त्रास होतो, ते खूप जास्त पातळ होतं. म्हणून मळताना एक ती काळजी नक्की घ्या की ज्यावेळी आपण डाळीच्या पिठाचे आणि गव्हाचे कडाकणे करू गूळ घातलेले, त्यावेळी आपलं पीठ हे घट्टच असावं, जास्त पातळ नसावं, म्हणजे आपली कडाकणी खूप छान आणि खूप टेस्टी होतील.
आता मी तुम्हाला दोन्ही पद्धतीची कडाकणी कशी करायची ते सांगितलं आहे. एका पद्धतीची कडाकणी कशी करायची ते दाखवलंही आहे. आता जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि कमेंटही करा, म्हणजे मला कळेल की कसे वाटले.